नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलो म्हणजे एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना बघा आता न्यायालयीन कोठडी दिलेली आहे 15 दिवसाची. आता हे सगळं प्रकरण आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे की रेव पार्टी प्रकरणी प्रांजल खेवलकरांना अटक झालेली आहे, परंतु यामध्ये पोलीस देखील अडचणीत येण्याची शक्यता सुरू झालेली आहे. आता ही सगळी जी रेव पार्टी आणि पोलिसांची जी धाडसत्र आहे हे सगळं बनाव केलं असल्याचं एकनाथ खडसे यांचं मत आहे. तर त्यांचे वकील देखील त्यांनी देखील असंच मांडलेलं आहे की हा सगळा बनाव आहे आणि जावयाला कुठंतरी अडकवण्यात आलेला आहे. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवनवीन उलथापालथ होते, त्यातच महाराष्ट्र सरकार विरुद्ध एकनाथ खडसे असा वाद जोरदार रंगलेला आहे. जे हनी ट्रॅप प्रकरण आहे, या हनी ट्रॅप प्रकरणामध्ये गिरीश महाजन यांचं नाव अनेक वेळा एकनाथ खडसे, रोहिणी खडसे यांनी घेतलेलं आहे आणि त्यांच्यावरती टीकेची झोड उठवली होती. महाराष्ट्र सरकारवर देखील टीकेची झोड उठवली होती. आता याच प्रकरणाचे आता हे प्रकरण जे होतं ती चौकशी बाजूला पडली आणि एकनाथ शिंदे यांचे जावईच रेव पार्टी प्रकरणी अटक झालेली आहे. बघा, पुण्यातील उच्चभ्रू सोसायटी म्हणजे खराडी या ठिकाणी, खराडीच्या जवळपास एक आलिशान असं हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये रूम नंबर 101 या ठिकाणी यामध्ये प्रांजल खेवलकर आणि अन्य 7 लोकांची रेव पार्टी सुरू आहे अशी पोलिसांना टीप मिळाली आणि पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. म्हणजे एकंदरीत ह्या पार्टीचं असं झालं की हे 5 लोक अगोदर दारू पीत बसले होते आपल्या, म्हणजे दारूची पार्टी चालली होती त्यांची. त्यानंतर मात्र तिथं 2 मुली आल्या आणि त्या मुली आल्यानंतर 10 मिनिटांनी लगेचच त्या ठिकाणी पोलीस आले आणि पोलिसांनी चला काय काय कोणापाशी काय आहे असं हटाकलं. त्यानंतर एका मुलीनं गांजाची पुडी आणि ड्रगची पुडी काढून दिली आणि ती म्हणजे 0 पॉईंट असे म्हणजे एकदम थोडे म्हणजे जे केस बनल अशा स्वरूपाची काढून दिली आणि या प्रकरणी या 7 जणांना अटक झाली. आणि अटक झाल्यानंतर बघा कोर्टामध्ये हजर केल्यानंतर कोर्टाने 2 दिवसाची पोलीस कस्टडी दिली होती, पीसी दिली होती. त्यानंतर मात्र दुसऱ्या दिवशी दुसऱ्या 2 दिवसांनी या प्रकरणामध्ये ज्या दोन मुली होत्या त्यांना पोलिसांनी न्यायालयीन कोठडी मागितली आणि यांना पोलीस कोठडी, त्याच्यावरनं देखील मोठा घमासान आणि वाद झाला होता. आता एकनाथ खडसे आणि त्यांच्या वकिलांचं असं म्हणणं आलं की हे सगळं पोलिसांनी बनाव केला आणि माझ्या जावयाला अडकवलेलं आहे. म्हणजे या दोन मुली येतात आणि त्यानंतर 10 मिनिटांनी पोलीस इथं येतात आणि 10 मिनिटांनी पोलीस या सगळ्यांना अटक करतात. आणि विशेष म्हणजे या मुलीच गांजाची पुडी आणि ड्रगची पुडी काढून पोलिसांना देतात, पोलिसांनी तपासायच्या अगोदरच. म्हणजे हे प्रकरण सगळं बघा किती संशयाला वाव ठेवणार आहे. म्हणजे अशी जी काही प्रकरणं आहेत यामध्ये पोलिसांचा देखील हस्तक्षेप असू शकतो असं अनेक तज्ज्ञांनी मत व्यक्त केलं. आणि अशा प्रकरणामुळेच पोलीस प्रशासन बदनाम होत चाललेलं आहे आणि पोलिसांच्या अडचणी देखील वाढत जातात. आता परभणीतला आपण सोमनाथ सूर्यवंशी हत्याकांड प्रकरण बघितलं असेल, एका पुढाऱ्याच्या सांगण्यावरून कुठल्या तरी पोलिसांनी त्या सोमनाथला जीव मारला आणि पुन्हा बनाव केला की त्याला अटॅक आला म्हणून. पण जेव्हा त्याची न्यायालयीन चौकशी झाली, त्याचा वैद्यकीय अहवाल आला, त्या वैद्यकीय अहवालामध्ये जेव्हा त्याला मारहाणीत मृत्यू झाला हे कळल्यावरती पोलिसांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश कोर्टाने दिले पुन्हा. आणि ते प्रकरण परत सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं, परंतु सुप्रीम कोर्टाने देखील तोच निकाल ठेवला आणि 72 पोलिसांवर गुन्हा दाखल झाला. म्हणजे पोलीस प्रशासन किती मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत आलं हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं असेल. आता तशीच काहीशी परिस्थिती या प्रकरणामध्ये देखील झालेली आहे. आता एकनाथ खडसे यांच्या जावाई म्हणजे प्रांजल खेवलकर जेव्हा त्यांना अटक केली त्यावेळेस पोलिसांनी त्यांच्या घरी देखील धाड मारली आणि लॅपटॉप आणि फोन त्यांचा जप्त करण्यात आला. आता हा फोन जप्त करण्यात आला, ह्या फोनमध्ये जे काही पर्सनल फोटो होते म्हणजे ह्याचा पासवर्ड कोणी सांगितला पोलिसांना, त्यांचे प्रायव्हेट जे काही फोटो होते हे प्रायव्हेट फोटो पोलिसांनी काढून व्हायरल केले. आता खडसे यांनी असं सांगितलं की आता पोलिसांच्या विरोधात मी हायकोर्टामध्ये मानहानीचा दावा दाखल करणार कोर्टामध्ये. आता यामुळं पोलिसांचे देखील धाबे दणाणले. आता एकनाथ खडसे यांनी असं म्हटल्यावरती पोलीस देखील कोणाच्या तरी सांगण्यावरून जी कारवाई केली होती पोलिसांनी, त्या कारवाईला पोलीस देखील आता घाबरलेले आहेत. म्हणजे जे जे पोलीस त्या ठिकाणी सामील होते, समजा पोलीस निरीक्षक असतील किंवा डीबी याचे काय पोलीस असतील, या पोलिसांच्या मात्र अडचणीमध्ये आता वाढ झालेली आपल्या सगळ्यांना दिसून येत आहे. आता बघा, काल ह्या प्रकरणाची 2 दिवसानंतर सुनावणी ठेवली होती, तर काल न्यायालयीन कोठडी म्हणजे कोर्टाच्या लक्षात आलं की ह्याच्यामध्ये काय दम नाही. ज्या मुलींना न्यायालयीन कोठडीत पाठवलं त्यांच्याकडे गांजा आणि त्यांच्याकडेच वस्तू सापडल्या होत्या. आता ह्या प्रांजल खेवलकर आणि इतर जे 5 जण, म्हणजे हे सगळे मिळून 5 आणि 2 7, हे 5 जणांकडे काहीही सापडलेलं नाही. त्याच्यामुळं यांना न्यायालयीन कोठडीच द्यावा लागणार आहे. मग कोर्टाने त्यांना न्यायालयीन कोठडी दिली आता आणि न्यायालयीन कोठडीमध्ये ह्या सगळ्यांची रवानगी करण्यात आलेली आहे. आता त्यांचा आज जामीन मांडल्या जाईल किंवा उद्या जामीन मिळेल त्यांना, परंतु सदर प्रकरण हे जे आहे की कशा पद्धतीचं बेबनाव आहे हे एकनाथ खडसे आणि त्यांच्या वकिलांनी हे सगळं मांडलेलं आहे. आता काही असो, बेबनाव असो किंवा काही असो, दारूची पार्टी आता प्रत्येक घराघरी दारूची पार्टी करत बसतात. आता ह्याला रेव पार्टी समजलं जाणार नाही. रेव पार्टी म्हणजे एक साधारण 10 लोकांपेक्षा जास्त लोक, म्हणजे 10, 20, 50, 40, 100, 200 लोक तिथं डीजे लावलाय, नाचतात सगळे, गांजा वाढतात, सिगरेट वाढतात, बिडी वाढतात, हे एमडी वाढतात. असं जर असन तर त्याला रेव पार्टी असं समजलं जातं. परंतु ही 4-5 लोकांची पार्टी म्हणजे ह्याला रेव पार्टी म्हणता येणार नाही. हे दारू डोसत बसलेले होते आणि ह्याच्यामध्ये हे अडकून राहिले सगळेजण, आता पाचीच्या पाची जण. परंतु आता एकनाथ खडसे यांनी जे यांचं जे वाद सुरू होता गिरीश महाजन तसंच महाराष्ट्र सरकार आणि एकनाथ खडसे, त्या वादाला आता कुठंतरी हे सगळं वादामध्ये घडलेलं आहे. विरोधकांनी देखील तशीच टीका केलेली आहे. संजय राऊतांनी तसंच म्हटलेलं आहे, रोहित पवारांनी तसंच म्हटलेलं आहे किंवा अजून कोणी विरोधातला आहे, त्या सगळ्यांनी मात्र टीका टिप्पणी करताना सरकारनं जाणीवपूर्वक या प्रांजल खेवलकरला अडकवलेलं आहे असं म्हटलेलं आहे. आता हे सगळं जरी असलं तरी बघा, आता या प्रकरणामध्ये आता न्यायालयीन लढाई सुरू झालेली आहे. आता एकनाथ खडसे विरुद्ध पोलीस प्रशासन, आता ह्याच्यात ज्या पुढाऱ्यांनी सांगितलं हे सगळं करा ते बाजूला राहिले, ते तोंडी आदेश देऊन बाजूला पडतात. परंतु आता न्यायालयीन लढाईमध्ये मात्र हे ज्या पोलिसांनी हे सगळं घडवून आणलं हे सगळे पोलीस मात्र याच्यामध्ये अडकले, हे मात्र तेवढंच खरं आहे. आता न्यायालयीन कोठडी मिळाली, जामीन मिळून जाईल, परंतु इतर ज्या घटना घडल्या आता ह्याच्यामध्ये जर हे खडसे न्यायालयात जातील असंच एकंदरीत सध्या तरी आपल्याला दिसतंय. परंतु पोलिसांची जी घाईगडबडीचा तपास किंवा घाईगडबडीनं कारवाई करणं किंवा घाईगडबडीनं सगळ्या गोष्टी करणं यामुळे मात्र पोलीस प्रशासन नक्कीच अडचणीत आलंय. एकतर पहिलंच पुणे पोलीस हे बदनाम झालेलं आहे आणि ते अनेक कारणांमुळे पुणे पोलिसांवरती आरोप झाले, बदनाम झालेला आहे आणि त्यातच आता ही पुन्हा बदनामीचा डाग हा पुणे पोलिसांवरती लागलेला आहे, हेच एवढं सांगता येईल या प्रकरणामध्ये. तर अशा ज्या बदनामी आहेत ह्या देखील पोलिसांना टाळता आल्या असत्या. जे काही खऱ्या गोष्टी आहेत त्या घडून गडबड न करता ज्याच्या ज्या ज्याच्या पर्समध्ये ड्रग्ज मिळून आले त्याच व्यक्तीला अटक करणे, ह्यांना ह्या बाकीच्यांना साक्षीदार करणे किंवा त्यांचा जबाब नोंदवणे अशा पद्धतीनं कारवाई करता आली असती. परंतु हे सगळं जे घाई गडबडीनं पोलिसांनी केलं त्यामध्ये मात्र पोलीस अडचणीत आले, हे तितकंच खरं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.